काय बापा, कधी घर बांधते हा माणूस काय माहीत. हा, या चुलखंडाचं फुकू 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 सरी सर नळला सोकला माया. हा, किती फुका मारा लागतात बापा बापा, किती फुका मारा लागतात. हा, स्वयंपाक करू करू सरा घाम गळते म्हटलं उन्हाळ्याचा. आता किती दिवस झाले गॅस गेला, तर गॅसही भरून नाही आणून राहिला. हा, आणि त्याच्यात त्याची बहीण येऊन बसली, बहीण भाची. बरं, त्यातल्या त्याच्या फरमाईशा किती आहेत. हा, ती उलशिक पोरगी, ती पिंकटली, मामी हे करा, मामी ते करा. बापा बापा, मी कटायली बापा, सगळे लिहिली कटायली मी आता. हा, उलसं काम नाही करू लागत नाही ननद, आणि की नुसतं बसेल राहते. भाऊजी हाव ना, नोकरानी हाव काय तुमच्या पुढे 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 करत बसीन सगळं. माया ननद तर बांधलंय बापा घर, हा बंगलाच बांधला म्हणते, आणि काही वास्तुशांती बी नाही केली, हा काही पूजा बी नाही केली, हा काही बोलावलं बी नाही, काही आम्हाला दाखवलं बी नाही घर कसं बांधलं काय बांधलं. आणि एवढा पैसा आला कुठून अचानक? काय दिला माया आमच्या पुढीनं? मला तरी वाटते की माझ्या सासूनच दिला असेल पैसा माया ननदले घर बांधले. अंदरून दिला, वरून मोठी दाखवते, नाही म्या काहीच नाही दिला. दिला इन्नत दिला, मला माहीत आहे ना, अंदरून देते बुडगी पोरीले, पोरीतल्या जीवाईचा. लोकाले काय म्हणून फायदा आहे? आपल्या घरच्या माणसाला अक्कल नाही आहे, त्याला आपली कदर नाही आहे की आपली बायको किती चुलखंडापाशी फुका मारते की घर बांधा, की चांगलं राहा, काय वस्तू घ्या घरात. काहीच नाही. माझ्या ननद पाय ना, नंदुई किती बिघडला होता मागं, आता लगे आला रस्त्यावर, घरही बांधलं लगे, तर पाणीपुरीचा धंदाही चांगला चालायला लागला त्याचा, सगळंच चांगलं झालं बापा. हा, आणि माय काय असंच राहते का बापा आता हे भकाडं? आई, आई. काय हो दिदू? दिदू जाय तिकडे बाहेर वय, बाहेर वय, इथे सगळं धुपट झालं, त्या डोळ्यात जाईल. जाय बाई जाय, बाहेर जाय बाहेर. काय पाहिजे तुला? भूक लागली का तहान लागली? आई भूक लागली, भूक लागली आई. काय झालं बाई? हा जाय ना बस तिकडे बस जाय, इकडे सगळं धुपट आहे, डोळ्यात जाईल तुया. आई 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 आई, तू तू जीव घाल ना मला, तू जीव घाल ना. दिदू तू जेव ना हातानं, मला लय काम आहेत. त्या मेल्या दोघी मायले गेल्या आहेत ना त्या, ती आत्या आणि लगे पिंकटली ती पोरगी, म्हणून लय कामं पुरून राहिले मले, नाही तर आपल्या घरी एवढे कामं नव्हते काही. हं? आणि सगळं धुपट आहे, एवढं धुपट होते घरात, एवढं टिनाचं घर तकटक तपते, पण तरी राहूनच राहिले. कशा आहेत काय माहीत उसल्या वानाच्या. हा, एवढ्या अडचणीत राहून राहिल्या, माझ्यासारखी तर राहत नव्हती, चालली जात होती घरी. घरी तर लय मोठेपणा सांगते. हा ती आत्या, चांगलं मस्त घर आहे, सिलॅबचं स्टाईल आहे, थंडी थंडी, आणि लगे कूलर आहे, एवढं सगळं तुझ्या घरी आलं वैभव, इथं काय येऊन राहतं म्हणा, मग जाय ना तुझ्या घरी, इथे काय उन्हात मरतं म्हणा. आई राहू दे ना, आई राहू दे ना, मजा येते ना. पिंकी दीदी किती मस्त आहे, मस्त खेळते माझ्यासोबत, आत्याही मस्त आहे, मला लाड करते, राहू दे ना त्याईले.
हो कायले किती कामं पुरतात मले. जाऊ दे बरं, या घरी गेल्या तर. हे पाय, तुला गोष्ट सांगू का मी? त्या काही तशा घरी जातील नाहीत. हा, तू म्हण दिदू त्याईले, तू म्हण म्हणा म्हणा आत्या चाल म्हणा तुझ्या घरी, तुझ्या घरी मस्त थंड थंडा कूलर आहे म्हणा, मस्त घर आहे. हा, मी आणि दादा आम्ही दोघे बहीण भाऊ तुझ्या घरी येतो म्हणा उन्हाळ्याच्या सुट्टीत. असं दिदू तू म्हण, तू म्हण असं आत्याले, असं म्हण म्हणजे आत्या घरी चालली जाईन आणि तुम्हाला बी घेऊन जाईन. हा, तुम्ही बी 4-8 दिवस राहायसान आत्याच्या घरी, तेवढंच तुम्हाला असं नवं नवं वाटेल, मन मोकळं नाही. हा, असे घरा घरा घराघरात कसं बोर होते. हा, जाय म्हण बरं. आ हो आई, हो हो, आत्याच्या घरी मला जा वाटते. आई, मी म्हणतो आत्याले, हा मी म्हणतो. हो बाई, म्हण जाय. हा म्हण आत्याले, म्हण जाय म्हणा. आ दिदू, माया नाव नको सांगू. हा, माया नाव नको सांगू. नाही आई, नाही, तुझे नाव नाही सांगत नाही. हा जमलं आता. दिदू म्हणते, हा दिदू म्हणते आता त्या मनानदले. दिदू की मायाशिवाय राहत नाही <laughs> म्हणजे माई जमते मला बी तेवढं 2-3 दिवस जा वाटते. आता माया मायच्या घरी जा, आता मलाच कुठे जागा आहे व जायले? हा, मा मायच्या घरी जा तर माझी भाऊजी भली तन तन करते उभा राहा वानाची, जसं काही तिच्या मायच्या घरून आणलं ना उरावर बांधून तिच्या. म्हणून मी मायच्या घरी जात नाही. आता जायला जागा नाही. आता नच्या घरी जाऊन चांगले महिनाभर राहून येतो आणि चांगले तूप रोटी खाऊन जाडीजुडी होऊन येतो. <laughs> घे घे तुझे भांडे, ते टपर घे, उचल उचल तुझे टपर आणि चाल होय लवकर सरकी होय. तुला कुठे अलग राहायचं राहत, पण तुले माया घरात अजिबात जागा नाही आता, अजिबात जागा नाही आहे तुले माया घरात. हं? तो हरी नाही म्हणे, नाही म्हणे तो हरी, आणू नको म्हणे आईले, आणू नको म्हणे. पण म्या म्हटलं नाही, आपल्या घरातली लक्ष्मी घरातच शोभा दिसते. शेवटी किती झालं तरी आपल्या घरची सून आहे, ती बायको आहे, हं? लेकरायची माय आहे म्हटलं. हां, तुले बायको भेटीन रे म्हटलं, माया पोराला एक नाही 10 बायका भेटतील, पण त्या लेकराच्या तोंडाकडे पाहिलं मी, म्हटलं लेकरायले माय नाही भेटीन म्हटलं. हं? आणलं तर मी गलती केली काय का वय? मी गलती केली का आणलं तर? हं? त्या लायना समजा तू जीवावर उठली. हं? त्या दिवशी तिले साबणाचा फेस करून पाळलं, आज आज लगे गॅसचे बटन चालू करून दिले. हं? आणि मला काय खाऊ घातलं तर मला बी माझी तब्येत खराब करून टाकली. काय म्हणणं काय आहे तुझं? अशी काऊन वागतो तू घरातल्या लोकांनी संग? काऊन वागतं? घरातले लोक तुझे दुश्मन आहेत काय? काय केलं आम्ही तुझ्या? काय वैरपणा केला आम्ही तुझ्या संग की तू आमचा असा सात जन्माचा बदला काढून राहिली? पण आत्याबाई, आत्याबाई, म्या केलंच नाही ना, म्या केलंच नाही आत्याबाई, म्या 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 काहीच नाही केलं याच्यातलं. मायावर हे फालतूचे आरोप लावू नका तुम्ही. हे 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 काही बोलतात हे, हं? काही बोलतात. मी काय गॅसचे बटन चालू करू? एवढे बेवकूफ आहो का मी? मला मला माहीत नाही का? मला समजत नाही का तेवढं की गॅसचं सिलेंडर कधी फुटलं तर सगळं घरच उडीन, आजूबाजूचे घरं बी उडतील. मी मी काय वाचली असती का आत्याबाई? वाचली असती का मी? एवढं तर समजायला पाहिजे की नाही येईल. विनाकारणच्या माया मागं लागत राहतात. याच्यापाशी काय सबूत आहे? काय सबूत आहे याच्यापाशी की हे मॅच केलं म्हणून?
ओय, हे पाय, अशा दोन त्या कानाखाली वाजवीन की नाही, सपासप वाजवीन चांगले.
थांब थांब हरी, मुकार आहे. आणि हे पाय हरी, तू बी होय त्या बायको संग अलग, समजलं काय? ते एकटी बाई कुठं राहणार आहे? हं? एकटी बाई कुठं राहणार आहे? एवढं मूर्ख नाही आहे आम्ही. तू बी अलग राह, तुम्ही दोघंही अलग राहा. या घरात राहायचं नाही तुम्ही, अजिबात राहायचं नाही या घरात.
आई, आई, पण म्या काय केलं? मला कोण तू अलग काढून राहिली या घरातून? इले हाकलून दे नाही माईच्या घरी. इले हाकलून दे, इले हाकलून दे. मला नाही पाहिजे हे बायको. मी पहिलंच नाही म्हटलं होतं तुले. मला कोण तू अलग फेकून राहिली काढून? म्या काय केलं आई?
तू या काही नाही केलं, पण ही तुझी बायको आहे, समजलं काय? इले थंडगार होऊ दे, इले समजू दे दालाटाचा भाव काय असते तर, हां, कसं असते अलग राहणं काय असते, इले समजलं तर पाहिजे. इले सगळं आयतं भेटून राहिलं या घरात, तेवढी तेवढी शेफारली ही, माजली ही. इले समजू दे अलग राहणं काय असते तर, बाहेरचं जग काय आहे इले पाहू दे डोळ्यानं. बरोबर आहे, बरोबर निर्णय घेतला तुम्ही आता. हा हा निर्णय तुम्ही पहिलेच घ्यायला पाहिजे असता, तेव्हा समजलं असतं तिले काय आहे तो.
नाही पण ताई जर चुकी मान्य करत असतील तर काय हरकत आहे? म्हणजे एकदमच कसं काही अलग करतात येईल?
नाही आशा, ती आता माफ करायच्या लायकीचीच नाही राहिली. हा, लय मोठी गोष्ट करून टाकली तिनं, लय मोठी. मग आता मनातून उतरून गेली ती आता.
वहिनी, वहिनी, पण तुम्हाला शोभलं नाही वहिनी हे. एवढी एवढी अपेक्षा तुमच्याकडून मी खरंच केलीच नव्हती कधी. मला वाटलं नव्हतं तुम्ही एवढा खतरनाक आहे म्हणून. एवढं कपटी मन आहे तुमचं, हं? एवढं कपटी मन आहे की घरातल्या लोकांबद्दल तुम्ही असा विचार करू शकता वहिनी?
बोला बोला, सगळे मलेच बोला. तुमच्याजवळ कोणाकडे सबूत नाही ना काही नाही. बिना सबूतचे तुम्ही मला बोलून राहिले. रमेश, मी हे काहीच केलं नाही. हा विनाकारणचा आरोप आहे माझ्यावर आणि हे मी सिद्ध करून दाखवीन, समजलं काय? हे मी सिद्ध करून दाखवीन. तुम्हाला काय वाटते, मी अलग राहू शकत नाही, मी काही करू शकत नाही? चला व चला, अलग राहून दाखवू आपण येईल. हां, अलग राहून दाखवू दाखवू. या घरात नाही काय जागा होती आणि काय किंमत होती हे मी गेल्यावरच समजेन या घरातल्या लोकाईले. ते म्हणतात ना, माणूस गेल्यावर माणसाची किंमत समजते, तसं आपण गेल्यावर आपली किंमत समजून येईल सगळे येईल.
हे सगळं तुयापायी झालं, समजलं काय? तुयापायी झालं हे सगळं. तुयापायी मला माझ्या घरापासून अलग निघा लागून राहिलं. तुयापायी झालं सगळं. मी काहीच करणार नाही, काहीच काम करणार नाही मी. सगळं काम तुला करावं लागेल, बाहेरचं बी आणि घरचं बी. आता सांगून देतो.
हे पा, मी काहीच केलं नाही. तुमच्यापाशी सबूत आहे काय? हां, सबूत आहे का तुमच्यापाशी मी काही केलं म्हणून? असं थोडी असते काही. माणसाचं काम असते अलग अलग राहिलं म्हणजे घर पाहिलं आणि तुम्ही घर पाहत जा. आणि तुम्हाला काय वाटते, कधी ना कधी आपल्याला अलग व्हावंच लागलं असतं. आज नाही उद्या नाही. बरं आहे ना आताच झालं होतं, मला काही वाटत नाही. बरं आहे अलग झालं तर चांगली गोष्ट आहे. मी करून दाखवीन, मी शून्याचं विश्व मी निर्माण करीन, मी शून्याचं एक करून दाखवीन मी सगळा घरदाराले. आणि पायात राहतील मग मले काय आहे म्हणून शोभात.
हा, कर तू, कर कर तू, शून्याचं एक कर तू. मला नाही करायचं आहे, समजलं काय? हां, मला करायचं नाही आहे.
असं काऊन करता? हं? असं काऊन करता? चला, मी तुम्हाला घर दाखवतो कुठं राहायचं आपल्याला तर. मला माहीत आहे एक घर आहे आपल्या गावात खाली. मला माहीत आहे. चला, त्या त्या घरी जाऊन आपण विचारपूस करून येऊ.
तूच जाय, तू जाय, मला नाही यायचं.
बरं ठीक आहे, मीच जातो, मीच जातो. तुम्ही तुम्ही भांड्यापाशी उभे राहा. हरी, जाय तू तिच्या मागा मागं जाय. किती काही खराब असली तरी या घरची इज्जत आहे ती. लोक चांगले नाही आहेत. जाय तू, कोणतं घर पाहिजे जाय, त्या डोळ्यानं पाहुणी. माणूस असला म्हणजे लोकांना वचक राहते, बाईच्या मागं माणूस पाहिजेच.
आई, तिला थंड होऊ दे ना, थंड होऊ दे तिले, जाऊ दे, काय करते करू दे तिले सालीले.
नाही, ते लय बदमाश आहे म्हणून तिला शिक्षा दिली मी, म्हणून तिला अलग काढलं. पण हाय तर शेवटी या घरची सूनच ना. जाय, मागं मागं जाय, तिच्या मागं मागं जाय. काय करते पाय, कोणाला भेटते पाय, जाय. बायकोवर राहिलं वचक ठेवत जाय, जाय होय.
काय साला अकात आहे खरं न, लय अकात आहे. या बाईनं बाई हरलो पण मी खरं. बायको चांगली भेटली नाही मला, बायको चांगली भेटायला पाहिजे.
कुठेही गेली तरी पचत नाही हे. कुठेही जाऊ दे आता बाईले, पचत नाही हे भांडगोळ्या वानाची. तिला समजलं पाहिजे सरला, दुनिया काय आहे, जग काय आहे. हं? जेवढा आपण पोटात घेतो तेवढं बाहेरचे लोक पोटात घेत नाहीत. ती जरा ठोकर लागू दे तिला, ठोकर लागली म्हणजे सगळी अक्कल जागेवर येईन तिच्या.
बापरे, कठीण आहे बापा खरं. ताई अशा काहून करतात काही समजत नाही.
स्वभाव आहे तो, स्वभाव आहे, काय करणार आहे.
जा जा तुम्ही अंदर जाऊ नाचे, मी बायचं भांड्यापाशी उभी. जा तुम्ही अंदर. हे आहे घर, हे घर आहे खाली, माहीत आहे मला. त्या दिवशी मी इकडूनच गेली होती तर मला माहीत होतं हे घर खाली आहे. मग या पद्मानच तर मला सांगितलं होतं, या घराला कोणी भाडे करू तर सांग, आम्हाला शेजार होते. मला काय माहीत की माझ्याच उपयोगात पडेल हे घर. हे घर आहे. पद्माशी बोलून घेतो मी आता, बोलून घेतो या पद्मा संग आणि ह्याच घरात येतो राहायले. चांगला आहे. किती चांगलं घर आहे, किती मस्त आहे. मस्त राजा राणी संसार करू आम्ही याच्यात. त्या बुढीला काय वाटते की आम्ही काय राहू शकत नाही का, वेगळं करू शकत नाही का? मी मी शोभा आहे म्हटलं, मी सगळं काही करू शकतो. चालली मोठी. मोठं पाणी आलं सिलेंडरचं. सिलेंडरचं बटणं चालू केले गॅसची, पाण्याचा फेस केला. हो केला, केला म्या. काऊन करू नये मी? मी कशा वागता माझ्यासून कपटानं? मी कपटानं वागले म्हणजे तुमच्या जीवावर येते. हं? तू त्या यशोदाबाईची थून आहेत का व? हा, यशोदाबाईची थून आहेत ना? हो, मी हो, मी काय ओळख सांगू त्या बुढीची? मी शोभा आहे, शोभा, शोभा गालफुगे. हाव ना, <laughs> दालफुदे, शोभा दालफुदे. मग येतो त्या बाईची थून. मी काय ओळखत नाही का तुला? आता सांग ना थलक मले. अति काय करून राहिली तू? काय करू राहिली होती चक? आम्ही ही घर पाहायला आली मावशी. या घरी मी राहायला येऊन राहिली आता. ओ बापा पद्माबाई, बरं झालं बापा तुम्ही आले. तुमच्याशी तुमच्याच घरी येऊन राहिली तुम्ही, तुमच्या संग बोलायले. माझ्या संग बोलायले? माझ्या संग काय काम आहे बापा तुम्हाला? अहो पद्माबाई, तुम्ही काल का परवाच मला म्हटलं की 2 दिवस पहिले की या घराला भाडेकरी पा बाई, आम्हाला शेजार होईल.
हो म्हटलं बापा मी, भाडेकरी पहा म्हणून काही गलती झाली का बाबा माझ्यानं? खाली घर आहे म्हणून म्हटलं. आणि याचा मालक राहते नागपूरले, माझ्या जवळ चाबी असते या घराची. मला माझ्या ताब्यात देऊन दिलं, भाडेकरी पहा म्हणे कोणी म्हणून म्हटलं. मग भेटला भाडेकरी. मी येऊन राहिली राहायले, द्या मला चाबी. तुम्ही येऊन राहिले? हा, या घरात तुम्ही येऊन राहिले राहिले? एवढा मोठा बंगला सोडून तुम्ही झोपडीत कसं काय येऊन राहिले राहिले? एवढा मोठा बंगला आहे तुमचा, घरी तर काही कमी नाही आहे, या झोपडीत काय आहे? काय कामाचा तो बंगला? हा पद्माबाई, काय कामाचा तो बंगला? त्या घरात सुखच नाही आहे, त्या घरात माझ्यासाठी जागाच नाही आहे. काही कामाचा नाही तो बंगला. तुम्हाला वाटते बंगला नाही तो, भूत बंगला आहे, भूत बंगला. मग काही कामाचा नाही तो. त्यातले माणसं बरोबर नाही, बाया बरोबर नाही, एकमेकावर आरोप लावतात. मला नाही पाहिजे असा बंगला. माझ्या ही झोपडीच बरी आहे, झोपडीच माझ्यासाठी बंगला आहे. मग आम्ही राजा राणी मस्त संसार करू या झोपडीत. द्या ना या पद्माबाई मला चाबी द्या. <laughs> बंगल्यातली बाई झोपडीत राहायची काय तू? राहतो मावशी, बरोबर राहतो. पाहिजा तुम्ही आता.
या घरात राहणार आहे तू? हां, या घरात राहतं का तू? हे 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 घर आहे, या घरी येऊन राहिली राहिली.
हा हो, चांगला आहे की नाही घर? हा चांगला आहे, मस्त लिपेल लापेल आहे. हा इथं आणू आपण सामान. हा, बरं झालं तुम्ही आले, मला वाटलंच तुम्ही माया मागं येसान. चला बरं आपण सामान घेऊन येऊ. <laughs> आई याचा त्या बाईचा पोगा आहे, पोगा हली <laughs> का रे अरी अलग संसार करू राहिली बापा ती बाई तू. लाजा राणीच्या चल हाय मग तुमच्या लाजा राणीच्या. हो भाऊ, हे बाई म्हणते ते बरोबर आहे काय? तुम्ही एवढा बंगला सोडून या झोपडीत राहिले येऊन राहिले भाऊ, असं काहून बापा?
मी नाही येत बाई, मी नाही येत. हे हे एकटी येते, एकटी येते हे. मला नाही करायचा अलग संसार, मला माया घर प्यारा आहे. इले इले हौस आहे, इले हौस अलग राहायची आणि मोठे मोठे कांड करायची, अशी इले हौस आहे घरात भांडणं करायची. मी नाही येऊन राहिलो राहिली. मी फक्त तुला पाहायला आलो, ते आईनं म्हटलं म्हणून पाहायला आलो. तू कुठे गेली आणि काय करून राहिली तर. मला नाही आणायचं सामान, मला राहायचं बी नाही या घरात.
का हो बाई, भाऊ तर नाही म्हणून राहिले. हा नाही म्हणून गेले भाऊ तर. आता एकटं असाल का तुम्ही या घरात? माणसाची साथ नसली की बाईची जात काहीच करू शकत नाही. अव बाई, माणसाले म्हणून बाईच्या हातात असते. हा नवऱ्याले कसं म्हणवा हे चांगल्या प्रकारे माहीत आहे मला. तुम्ही नका घेऊ टेन्शन, तुम्ही फक्त मला चाबी द्या. हं? हे घर मी झाडून झुडून काढतो, सामान आणतो याच्यात. मावशी आता तुम्ही थे दली आहे मले, बरं काय? येतोच बाई मी 5 मिनिटात. हा सामान आणतो. माई नतल तर ते भोचली, माई नतल तर ते. तुले थांबतो पद्मा, तुले थांबतो. यशोदाबाईची थून लय बदमाश आहे, तिच्यापासून जरा सावध लायजो, चांगली नाही ते. लशी घुमवते की नाही माणसाले. हा लय बदमाश आहे ते, खलाप बाई आहे खलाप.
माहीत आहे मला, ओळख तुम्ही तिला चांगल्या प्रकारे, किती खराब आहे आणि किती चांगली आहे तर. आता आपल्याला छावत ला लागीन, आपल्या शेजारी आली ते लायाले, आता छावत ला लागीन छावत. हो, सावधच असतो आपण. चला घरात, ऊन लागीन, अजून दवाखान्यात न्या लागीन. चला. अहो चाल बापा चाल, ऊन लागीन. संध्याकाळी येतो मग मी सामान आणलं की ना शौचाला पाहिलं तिच्या कधी सामान लावलं काय लावलं. तो धंदा आहे माझ्या सासूले, याच्या घरात जाऊ दे त्याच्या घरात जाऊ दे. आता तर काही पास लागत नाही. आता शोभा आणि माझी सासू सारख्याच झाल्या. चांगलीच मैत्रीण होती यायची. फक्त एवढंच आहे की मैत्रीचं नातं टिकून ठेवलं पाहिजे. हा, एकमेकाची झिट्टन गिट्टन नाही खेळल्या पाहिजे की देव पावला बापा, मग झालं.